फुलांचे हार कशाला, या हृदयावर भार कशाला, फुलांचे हार कशाला. जय हिंद फ्रेंड्स. सो आज gym मध्ये थोडासा स्पेशल डे आहे. विधान परिषदेचे आमदार माननीय Amol Dada Mitkari यांना राष्ट्रपतीकडनं 2023-24चा सर्वोत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि कालच त्यांना राष्ट्रपतींच्या हस्ते तो देण्यात आला. तर आज आमच्या gym मध्ये त्यांचं स्वागत करण्याचा आम्ही छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. फुलांचे हार कशाला, या हृदयावर भार कशाला, फुलांचे हार कशाला, या हृदयावर भार कशाला, आता या हृदयात बांधलं घर, आता घराला दार कशाला. एवढ्या लवकर हा पुरस्कार घेणं म्हणजे खरं सांगतो आपल्या विदर्भासाठी आणि महाराष्ट्रासाठी पण खूप काय अतुलनीय गोष्ट. आज 5 सप्टेंबर 2024 आमच्या gym चे सर्वोत्कृष्ट कोच बिजू सर डोके यांना पण शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आता आम्हाला उत्तर द्यायला लागेल सत्काराला. आज आपल्या या gym चे विद्यार्थी आणि आमचे सुद्धा शिक्षक असलेले काही दिवसांपासून रामदादा अपोतीकर हे स्वतः एक चांगले आर्टिस्ट आहेत, स्वतः एक कलाकार आहेत आणि कलेची जाण असल्यामुळे त्यांना या पुरस्काराचं महत्त्व माहीत होतं. आणि महाराष्ट्राच्या 2019 ते 24 महाराष्ट्र म्हणजे राष्ट्रकुल संसदीय मंडळ नावाचं एक अभ्यास मंडळ असतं ज्याला CPA म्हणतात. ते CPA हे निवडताना साधारणपणे जो प्रोटोकॉल असतो की विधिमंडळाचे आयुध म्हणजे जे आता नागरिकशास्त्राचा अभ्यास ज्यांनी केलेला आहे त्याच्यामध्ये आयुधांमध्ये तुमची प्रेझेंटी सभागृहात किती आहे, तुम्ही 289 कसं मांडता, तुम्ही आलेला प्रस्ताव कसं मांडता, एक नवीन विधेयक आणायचं असेल तर ते विधेयक पारित करण्याकरता तुम्ही हाऊसमध्ये किती वेळ उपस्थित असता, हाऊसमध्ये तुमची प्रेझेंटी काय, तुमची शिस्त कशी आणि प्रश्नोत्तरं किती, या सगळ्याचं नॉर्म्समध्ये बसून आज मला निश्चित आनंद होतो की 100 वर्ष विधान परिषदेच्या सभागृहाला होत असताना, कारण महाराष्ट्रात विधान परिषद हे सभागृह आहे, भारतामध्ये जे 5 स्टेट आहेत, आंध्रा, केरला, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि तामिळनाडू मला वाटते, या 5 स्टेटमध्ये अप्पर हाऊस आहे ज्याला विधान परिषद असं म्हणतात. तर त्याला 100 वर्ष पूर्ण झाले म्हणून देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या परवाच्या दिवशी आल्या होत्या. आणि मला एक शेतकऱ्याचा मी मुलगा आहे, साधारणपणे आमचे वडील जे होते, माझे वडील ते मोठ्या मारवाड्यांकडेच शेण वगैरे काढूनच आम्हाला शिकवलं त्यांनी. आणि मला आनंद वाटतो या गोष्टीचा की आम्ही गावबोलीत भाषण देणारा माणूस, त्याच्यानंतर लंडनमध्ये एका ठिकाणी लंडन हाऊसला भाषण झालं होतं, सिंगापूरला भाषण झालं होतं आणि काल उत्कृष्ट संसदपटू म्हणजे संसदमध्ये सुद्धा भाषण चांगल्या पद्धतीनं करून संसदपटू होता येतं. त्यामुळे आपल्या सर्वांचा पुरस्कार म्हणून हा पुरस्कार मला या शेतकऱ्यांच्या आशीर्वादानं मिळाला. आणि आपल्या अकोला जिल्ह्याच्या सध्याच्या मी एकमेव असा आमदार ठरलो की मला हा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी मानतो. आणि हा क्षण गोड करावा, सर्वांना माहीत व्हावा म्हणून रामदादा अपोतीकर यांनी आता आले, बुके आणला, पेल्याचा डबा आणला, सगळ्यांकडूनच आहे, एका एका लगेच फुल आहे आणि त्याबद्दल माझा सत्कार करता ही खूप मोठी माझ्यासाठी अचिव्हमेंट आहे. आणि दुसरं, आज शिक्षक दिन आहे. महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंनी शाळा काढल्या या देशामध्ये आणि आज सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीच्या निमित्तानं शिक्षक दिन साजरा होतो. आणि तुम्हा आम्हा सर्वांना gym शिकवणारे आपले gym टीचर विजयराव ढोके, त्यांचे बंधू छोटे त्यांचं नाव संदीप भाऊ ढोके, हे दोघेही भाऊ मला मी सांगतो मित्र कमी आणि भाऊ कमी आणि मित्र जास्त आहे. त्याच्यामुळे gym मध्ये येत असताना असं वातावरण कधीच नसते की हे आपले बॉस आहेत आणि आपण त्याचे स्टुडंट आहोत. उलट आपलेच काही पोरं यायला शिकवतात की तुम्ही असं करत आहे. आणि तेही काही साधं व्यक्तिमत्व नाही, पंजाबमध्ये जाऊन त्यांनी नॅशनल मारलेलं आहे. फक्त आर्थिक परिस्थितीमुळं ते जपान, हाँगकाँग किंवा आता जो हे झाली तुमची याला पॅरिसला ऑलिम्पिक हे, त्याच्यामुळे आर्थिक परिस्थितीमुळे जरी जाता आलं नाही, पण एखादा व्यक्ती संघर्ष करत स्वतःच्या अस्तित्वात gym उभारतो, त्या निमित्तानं आपलं सगळ्यांचं नातं जुळतं. म्हणून आज शिक्षक दिनात शिक्षक आपला म्हणजे आपले शिक्षकच आहेत ते, जरी ते आपल्याशी अटॅच असतील तरी आपलं शिक्षकाच्या पलीकडचं एक नातं आहे. आणि या gym मध्ये पण चांगले मित्र मला भेटले, मित्र भेटले, भाऊ भेटले. सर्वात सिनियर तर साहेब आहेत, 62 आहेत, पण त्यांचं तारुण्य पाहून 62 त्यांचं तारुण्य पण आमच्यासारख्या लहान वाटतं आणि हे होत नाही. आणि gym बद्दल आकर्षण निर्माण करून मला नेहमी म्हणतात, दादा पैसा महत्वाचा नाही आहे. विवेकानंद म्हणतात, when wealth is lost nothing is lost, when health is lost something is lost, but when character is lost everything is lost. त्याच्यामुळं संपत्तीपेक्षा शरीर आणि शरीरापेक्षा चारित्र्य हे तीन टप्पे महत्त्वाचे आहेत. आपण सर्व ते जपतो. आमची सर्वांना विनंती आहे की असंच खेळीमेळीचं वातावरण ठेवा. तुमची जी शरीर तुम्ही बनवताय ते सर्वसामान्यांच्या प्रोटेक्शनसाठी भविष्यात वापरता आलं पाहिजे. आणि ही अचिव्हमेंट प्रत्येकाच्या जीवनात येतेच. आणि मला विश्वास आहे की आज तुम्ही आमचा सत्कार केला, पण एक दिवस असा येईल की आम्हाला तुमच्या सत्काराची वेळ घ्यावी लागेल, कारण तुमची MPSCची तयारी सुरू आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा तुम्ही अचीव्ह करणार. आणि जे जे मुलं ध्येयानं प्रेरित होऊन इथपर्यंत आले की आपल्याला आपल्या वडिलांचं काहीतरी देणं लागतं, ते नक्कीच त्या ठिकाणी जातील. आणि हा पुरस्कार या राज्यातल्या सर्व शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब लोकांना मी समर्पित करतो. माझा सत्कार केला.
Yeah. Sometimes I get so mad, there's no controlling me. My thoughts get so bad, I'm like, I might grab a bat, I don't know. My wrath, my blood boils over like, oh God, here goes. I lost all feeling from my head to my toes. You said some shit that I can't let go, so just stay tuned for the rest of the show. So have you ever felt betrayed? Switches how you see things, realize something needs change. 'Cause I know you got me fucked up, let me show you what's up. 'Cause enough is enough. I'll take a face full of pavement just to make a statement. I know there's no turning back. Oh God, adrenaline wasted, so mad I can taste it. I know there's no turning back. I'll do what it takes, I ain't making mistakes like that. I'll put it on your face to make you go take it back. I lose my shit, I go crazy when I'm mad. And now you go wish you would shut the fuck up real bad. And now that I'm gone, yeah, I know there's no turning back. And now that I'm gone, yeah, I know there's no turning back. I don't fucking take smoke, I'ma poke a hole through you, choke, it's overdue. Come at me and you won't get any older, dude. Crack your holder too. Eating up inside of me, blood so violently, thanks for trying me. Now it's finally time to see how this rivalry becomes my dynasty. Oh God, adrenaline wasted.